INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. फातिमा रोड, कैलाशनगर, अंबरनाथ पश्चिम येथील हिंदू स्मशानभूमीतील विद्युत शवदाहिनी मशीन 30 जानेवारीपर्यंत सुरू न झाल्यास पालिका प्रशासनाची प्रतिकात्मक शवयात्रा काढणार. ज्येष्ठ शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनाला इशारा. फातिमा रोड, कैलाशनगर, अंबरनाथ पश्चिम येथे हिंदू स्मशानभूमी असून सदर स्मशानभूमीमध्ये अंबरनाथ येथील हिंदू समाजातील लोकांचे अंत्यविधी पार पडतात. त्याच अनुषंगाने सदर स्मशानभूमीमध्ये असलेले विद्युत शवदहन मशीन अंतर्गत शवदहन करणे अतिशय सोयीस्कर असते. परंतु सदर शवदहन मशीन ही सन 2020 पासून बंद असल्याने तेथील नागरिकांना सदर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करताना खूप त्रास सहन करावा लागतो. तसेच शवदहन करताना नागरिकांना 2000 ते 3000 रुपयाचा नाहक भुर्दंड देखील सहन करावा लागतो. अगोदरच घरातील व्यक्ती गेल्याने घरातील व्यक्ती गेल्याचे दुःख असताना त्यांच्यावर सदर शवदहनापोटी 2000 ते 3000 रुपयापर्यंतचा नाहक भुर्दंड हा अन्यायकारक असल्याने शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला एक निवेदनाद्वारे इशारा देण्यात आला असून सदर फातिमा रोड, कैलाशनगर, अंबरनाथ पश्चिम येथील विद्युत शवदहन मशीन 30 जानेवारीपर्यंत सुरू न झाल्यास 31 जानेवारीला शिवसेनेच्या माध्यमातून कैलासनगर ते पालिका प्रशासन आदी रस्त्यांवर पालिका प्रशासनाची प्रतिकात्मक शवयात्रा काढणार असल्याचा इशारा शिवसैनिक विकास हेमराज सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे. तसेच सदरबाबतचे निवेदन देखील विकास हेमराज सोमेश्वर यांच्या माध्यमातून अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना देण्यात आले आहे. सदर बाबतीत नगरपालिका प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. Bureau report, India Times.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक, अंबरनाथ शहर. हा जो आपल्या अंबरनाथ शहरामध्ये पश्चिम विभागाकडे जे हिंदू स्मशानभूमी आहे, तिथं एक डिझेल विद्युत वाहिनी आहे. त्यामध्ये असं आहे का डिझेलवर ते चालते आणि जे गरीब लोक असतात त्यांना फ्री फंडमध्ये तो डिझेलचा वापर करून त्यांना जे मृतदेह असतो ते जाळण्यात येतो. पण करोनापासून 2020पासून ते डिझेल वाहिनी बंद आहे आणि तिथं जाळण्यासाठी जर लाकडं ठेवण्यात आलेलं आहे, ते लाकडीची किंमत 4 ते 4,500 रुपये, 3,000 रुपये लागतात. तर आज गरीब जनतांना हे 3,000, 3,500, 4,000 भरता येत नाही, कारण की लोक असे पण गरीब आहेत सध्या अंबरनाथमध्ये की हे ते 4,000 रुपये भरू शकत नाही. म्हणजे मरतानाही विचार करावा लागतो की मरू का ना मरू, की मेल्यानंतरही 4,000 रुपये तिथं खर्च आहे. पण शासनातर्फे, आपल्या नगरपालिकेतर्फे डिझेल शववाहिनी तिथं लावण्यात आलेली, करोडो रुपयाचा खर्च केलेला त्यामध्ये आणि ते चालू होती, पण कोरोनानंतर ते बंद झाले. आता सध्या गरिबांचे खूप हाल होत आहेत. त्यासोबत जेव्हा एखादी लावारिस लाश येते, लावारिस लाश आपलं कुठले कुठेही भेटते, तर त्यांना 3-4 हजार रुपये कधी पोलीस पे करतात, कधी आमच्यासारख्या दानशूर व्यक्ती पे करतात. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे आणि ते मशीन जे बंद पडलेली, एवढे खर्च आपण केलेले आहे, ते चालू झाले पाहिजे. त्या अनुषंगाने 16 तारखेला मी इथं डिस्पॅचला लेटर दिलेलं आणि आज साहेबांना भेटायला आलेलो. पण पनवेलला कुठं त्यांची मिटिंग आहे पराडकर साहेबांची, ते तिथं आहेत. फोनवर त्यांचे आणि माझं बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही याच्यावर काम चालू आहे आणि येणाऱ्या 2-4 दिवसात आम्ही ते चालू करू. पण आम्ही 30 तारीखपर्यंत त्याला एक अवधी दिलेली आहे की 30 तारीखपर्यंत तुम्ही ते चालू करा डिझेल शववाहिनी, अन्यथा अंबरनाथ शहरामध्ये अंबरनाथ नगरपालिकेची शवयात्रा मी काढणार आहे स्मशानभूमी ते नगरपालिकापर्यंत. 31 जानेवारीला सकाळी 12:30 वाजता, दुपारी 12:30 वाजता नगरपालिकेची शवयात्रा मी काढणार आहे.
मस्त.